आज बघा आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी तेलकट होणारी अळूवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदीच कमी तेलामध्ये बनणारी ही अळूवडी आहे, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही ही अळूवडी एकदा नक्की बनवून बघा, चवीला अतिशय सुंदर लागते. आणि त्यासाठी बघा इथे मी पाच ते दहा अळूची पाने घेतलेली आहेत आणि अळूची पाने घेतल्यानंतर अगोदर आपण ती पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मी या अगोदरच ती पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत बघा. आणि नंतर बघा त्याचा जो काही देठाचा भाग आहे तो आपण चाकूने या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि कट करून झाल्यानंतर देखील बघा पुढच्या बाजूने बरीचशी माती किंवा खराब पाणी असू शकतात, त्यामुळे या पद्धतीने चोळून चोळून पूर्ण पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि पाणी नंतर यातील आपण काढून घेणार आहोत. बघा पाण्यातून आपण आळूची जी पाने आहेत ती पूर्णपणे काढून घेतलेली आहेत आणि सर्व स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. साधारण दहा पाने आहेत बघा इथे मी आळूची घेतलेली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाने कमी जास्त करू शकता. जर पाच पाने असतील तर त्याचा एक रोल बनवून तयार होतो. आणि नंतर बघा येथे मी वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याचे देठ काढून घेतलेले आहेत मी. नंतर यामध्ये बघा आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. नंतर बघा इथे मी लसूण घेतलेला आहे, तो हलकासा हातावरती चोळून घ्यायचा आहे, कारण लसूण हा आपला गावरान लसूण आहे, त्याला जास्त साल काढण्याची गरज पडत नाही. त्यामुळे बघा मी हलकासा हातावरती चोळून घेतलेला होता आणि बघा त्याचं मस्त असं वाटण बनवून घेतलेलं आहे. नंतर एका बाउलमध्ये आपण चार ते पाच चमचे बेसन पीठ घेणार आहोत आणि बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जर त्यामध्ये काही गाठी वगैरे असतील तर त्या फुटल्या जातात आणि बेसन पीठ पूर्णपणे सेपरेट होते. नंतर बघा यामध्ये तीन चमचे मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे, एक चमचा जिरे घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. नंतर आपण यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं जे वाटण बनवलं होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हलकंसं दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये जी काही मिरचीची पेस्ट आहे ती पटकन निघायला मदत होते किंवा आपल्याला स्पूनचा वगैरे जास्त वापर करण्याची गरज पडत नाही. आणि लगेच ते पाणी मी मिश्रणामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मिश्रण जास्त सैलसर करायचं नाही आपल्याला, हलकंसं घट्टसरच मिश्रण बनवायचं आहे. त्यामुळे पाणी घालताना थोडंसं जपूनच घालायचं आहे. आणि नंतर बघा आपण ते पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एका स्पूनच्या मदतीने छान असं आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत.
जर आपणाला हवं असेल तर आपण यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस घातला तरी देखील चालेल. नंतर बघा यामध्ये दोन चमचे मोठे तीळ घालून घेतलेले आहेत. दोन मोठे चमचे तीळ वापरल्याने बघा आपण जेव्हा अळूवडी बनवतो तेव्हा त्यावरती जे तीळ येतात ते खूप सुंदर दिसतात आणि तीळ आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक देखील असतात. नंतर बघा इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण वडी बनवून घेऊया. पाणी उकळण्यासाठी ठेवत असताना पाणी गॅसवरती ठेवल्यानंतर त्यावरती आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे, म्हणजे पाण्याला एक पाच मिनिटांमध्ये छान अशी उकळी येते. तोपर्यंत आपण आळूच्या पानांना जे काही सारण बनवलेलं होतं ते लावून घेऊया. सारण बघा आपण पूर्ण सर्व बाजूंनी एकसारखं लावून घ्यायचं आहे आणि एकच पान घेऊन आपण ते लगेच असं फोल्ड करून घेणार आहोत. आणि इथे बघा मी एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीला आपण खालच्या बाजूने अगदी थोडंसं तेल टाकून ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि नंतर यावरती आपण जो आळूच्या वडीचा रोल बनवलेला होता तो यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने सर्व पानांचे रोल बनवून मी चाळणीवरती ठेवून घेणार आहे. आळूच्या पानांना मिश्रण लावत असताना वरच्या बाजूने आळूचं पान पकडून ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूने अगदी हलक्या हाताने सर्व बाजूंनी हे मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत. आणि नंतर बघा परत एकदा आपण ते फोल्ड करून घेणार आहोत. आपण इथे एकच पान वापरलेलं आहे कारण आपण ही अळूवडी तळणार नाही, फक्त फ्राय करून घेणार आहोत. आणि येथे बघा सर्व पाने मी बनवून घेतलेली आहेत आणि इथे बघा पाणी पण आता मस्त उकळलेलं आहे. आता आपण यावरती चाळणी ठेवून घेऊया आणि चाळणीवरती अगदी तंतोतंत बसेल असंच झाकण आपल्याला यावरती ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून चाळणीतील वाफ बाहेर जाता कामा नये. आणि बघा एक दहा ते पंधरा मिनिटे वाफवल्यानंतर पानांचा रंग मस्त असा बदललेला आहे. आता आपण चाळणी बाहेर काढून घेऊया आणि ती थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपण त्याच्या वड्या करून घेणार आहोत. वड्या बघा आता थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या कट करून घेऊया. तुम्हाला ज्या शेपमध्ये वड्या हव्या आहेत त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. अगदी मोठ्या हव्या असतील तर दोन भागांमध्ये कट केला तरी देखील चालतील, किंवा अगदीच तुम्हाला मोठ्या वाटत असतील तर तुम्ही तीन भागांमध्ये देखील कट करून घेऊ शकता. या पद्धतीने बघा मी सर्व वड्या आता कट करून घेणार आहे. दहा पानांमध्ये साधारण दोन ते चार लोकांसाठी पुरतील एवढ्या वड्या बनवून तयार होतात.
आणि नंतर बघा आता इथे मी पूर्ण वड्या बनवून घेतलेल्या आहेत. नंतर बघा एका गरम कढईमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान असं गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये वड्या हलक्याशा फ्राय करून घेणार आहोत. जर आपण या पद्धतीने अळूवडी बनवली तर ती चवीला देखील अतिशय छान लागते आणि कमी तेलकट असल्यामुळे ती पौष्टिक देखील आहे. तुम्ही जर अगदी डाएट फॉलो करत असाल तर या पद्धतीने अळूवडी बनवून तुम्ही नक्कीच खाऊ शकता. आणि बघा अळूवडी यामध्ये घातल्यानंतर आपण लगेच जास्त त्याला मिक्स करून घ्यायचं नाही. आणि रंग येण्यासाठी मी यामध्ये हलकासा अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि यामध्ये मीठ देखील घालून घ्यायचं आहे. माझ्याकडे मीठ घालतानाचा जो व्हिडिओ होता तो स्किप झालेला आहे, पण तुम्ही मीठ नक्की घाला. आणि नंतर बघा मी त्याला मिक्स करून घेतलेला आहे. एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त मिक्स करायचं नाही, अगदी हलकंसं मिक्स करायचं आहे. आणि साधारण एक पाच ते दहा मिनिटे मध्यम आचेवरती आपण या वड्या परतून घेणार आहोत. वरतून आपण आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. अतिशय खमंग आणि कमी तेलकट अशी अळूवडी बनवून तयार होते आणि चवीला देखील मस्त लागते. तुम्ही देखील या पद्धतीने अळूवडी नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि बघा मस्त अशी अळूवडी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा.